हा, येरमाळा.
बरं, कुठली गाडी आहे?
ते आपलं छोटा हत्ती, ते कोल्हापूरहून आलता, ते कलिंगडाचं काम आहे ना आपलं, ते कलिंगड भरा आलता.
बरं बरं.
आणि ती काय झालं, आरटीओ ने गाडी पकडली.
बरं, मग काय लायसन नाही का?
हा, ते दोन तीन दिवस झाले गाडी पकडली आणि लायसन धाराशिवला नेलंय त्यांनी आरटीओ ऑफिसला.
लायसन घेऊन गेले?
हा, लायसन घेऊन गेले आणि तेरा हजार रुपये फाईन पडला.
कसं काय?
हा, ती काहीतरी काय फायनान्स काहीतरी नव्हता.
बरं, मग लायसन असून कसं काय फाईन पडलं?
हा, लायसन घेऊन गेले तर तेरा हजार रुपये फाईन पडलाय.
लायसन कसे काय ते घेऊन जाऊ शकताय मित्र?
काय माहिती, ते लायसन नेलंय भाऊ.
ड्रायव्हर होता की तू स्वतः चालवायला होता?
नाही नाही, ड्रायव्हर होता.
ड्रायव्हर होता का?
ड्रायव्हरच लायसन नेलंय.
लायसन घेऊन नाही जाऊ शकत मित्रा ते.
नाही, लायसन नेलंय भाऊ.
बरं, असं का?
हा, मग ती काय म्हणते, तर धाराशिवला आता उद्या येणार आहेत आम्ही भाऊ.
उद्या येणार आहेत का?
हो, मग ते तेरा हजार रुपये जरा कमी जास्त होईल का काही?
चालेल ना, चालेल करू. ते आर टी ओचा आहे का नंबर वगैरे?
हं, बरं बरं, सांगतो मग नंबर तुम्हाला.
मी काय म्हणतो, हॅलो.
हा.
नंबर आहे का तुझ्याकडं? नाही ना?
नाही, नंबर नाही आता.
बरं बरं, चालतंय, मला फोन कर हां.
ओके, धाराशिवला आल्यावर फोन करतो भाऊ तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे.
हो.